Kolhapur जिल्ह्यात गवारेडा आणि बिबट्याचा वावर वाढलाय. आज सकाळी पावणे आठच्या सुमारास अंबपमधील प्राथमिक विद्या मंदिरात एक गवा शिरला. तिथून त्या गव्याला हुसकावलं. त्यानंतर त्या गव्यानं थेट शेजारील घरावर उडी मारली. या घटनेत शाळेचे दोन कर्मचारी किरकोळ जखमी झाले, तर शिवाजी हिरवे यांच्या घराचं नुकसान झालंय. सुदैवानं विद्यार्थ्यांना कोणतीही इजा झाली नाही. या गव्याचा अंबप गावातील धुमाकूळ सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झालाय.
हातकणंगले तालुक्यातील अंबप गावच्या परिसरात आज एका गव्याचा वावर दिसून आला. आज सकाळी पावणे आठच्या दरम्यान एका गवा रेड्यानं नागोबा मंदिराच्या बाजूनं गावात प्रवेश केला. हा गवा चक्क जंगम गल्ली आणि गावचावडीजवळून जाताना नागरिकांनी त्याला हुसकावलं. त्यामुळं गवा सैरावैरा धावत थेट मराठी शाळेच्या पाठीमागून प्राथमिक विद्या मंदिर गर्ल्स हायस्कूलच्या पटांगणावर धावत आला. त्यावेळी पटांगणावर विद्यार्थ्यांची कवायत सुरू होती. ग्रामस्थांचा आरडाओरडा आणि धावत येणारा गवा पाहताच विद्यार्थ्यांनी वर्गखोल्यांचा आश्रय घेतला, तर बिथरलेला गवा थेट शाळेच्या कार्यालयात घुसला. गव्यानं धडक दिल्यानं शाळेतील टेबल खुर्च्यांसह संगणकाची मोडतोड झाली, तर मुख्याध्यापिका नीलम चव्हाण यांच्यासह कर्मचारी दिनकर पाटील किरकोळ जखमी झाले. दरम्यान विद्यार्थ्यांचा आणि ग्रामस्थांचा आरडाओरडा झाल्यानं त्या गव्यानं थेट शाळेच्या कंपाऊंडवरून उडी मारली. त्यामुळं गवा शिवाजी हिरवे यांच्या घरावर पडला. यावेळी घराच्या छताचं प्रचंड नुकसान झालंय. त्यानंतर बिथरलेला गवा पुन्हा शाळेच्या मैदानावरून मनपाडळे गावच्या दिशेनं पळून गेला. या घटनेत सुदैवानं विद्यार्थ्यांना कसलीही इजा झाली नाही, मात्र विद्यार्थ्यांमध्ये प्रचंड भीती निर्माण झाली होती. अंबप गावात वन्य प्राण्यांचा वावर वाढल्यानं नागरिक धास्तावले आहेत. वनविभाग आणि ग्रामपंचायत प्रशासनानं कायमस्वरूपी प्रतिबंधात्मक उपाय करावेत अशी मागणी अंबप ग्रामस्थांनी केली आहे.